का रे बा अक्षय, कसा आला हॉस्पिटलमध्ये? हां, तब्येत गिब्येत बरी आहे? नाही रे बा, माझी तब्येत गिब्येत सर्व ठीक आहे. विजय नाही का, विजय ॲडमिट आहे, विजयला पाहिले आलो. तो आपला इजा काय झालं त्याले? काही नाही, गाडी चालू राहिला होता स्पीडमध्ये, हां, आणि दिली ठोकून, घासत घासत गेला मग तो ते पायाला लागला थोडासा, घशाटा लागलेला आहे, थोडा मार लागला पायाला. अरे, जास्त काही लागलं नाही ना त्याला? नाही रे बा, एवढं नाही लागलं, पण चांगलंच लागलं म्हटलं पायाला. हा इजा नाही सुधरीन, याला किती वेळा म्हटलं गाडी स्पीडमध्ये नको चालत जाऊ, नको चालत जाऊ, तरी स्पीडमध्येच चालवते. हो ना, मी नाही लय वेळा म्हटलं दिले, ऐकतच नाही ना भाऊ, भाऊ ऐकतच नाही. भाऊले वाटते हातात मायावाल्या गाडी आली का एरोप्लेन आला का काय आलं, जे हातात गाडी आली की जो स्पीडमध्ये चालवते, जो डामटते भाऊ गाडी, हा ऐकतच नाही. मी नाही लय वेळा म्हटलं दिले, माझ्यासमोरून लय वेळा स्पीडमध्ये गेला होता तो गाडी चालवत, मी त्याला थांबून हा झापलं, मी त्याला 2-3 वेळा म्हटलं की एवढ्या स्पीडमध्ये गाडी नको चालवत जाऊ, ऐकत नाही ना तो भाऊ, ऐकत नाही ना. ऐकीन नाही तर बरीन मग. हां, आता पोचलास ना हॉस्पिटलमध्ये, काय चालवं लागते एवढ्या स्पीडमध्ये गाडी, सांभाळून चालवावं लागते थोडं. लय वेळा म्हटलं त्याला, ऐकतच नाही तो भाऊ. अरे बा, ते तरी बरं झालं मी त्याच्यासोबत नव्हतो. हां, आम्ही दोघं जण, तो मला काय म्हणे माहीत आहे का, म्हणे माझ गाडीवर बस म्हणे. म्हटलं नाही बापा, तू अलग गाडी घे, मी अलग गाडी घेतो. हा, तुला स्पीडमध्ये चालवतो म्हटलं बा, ते आपल्याला काही पसंत नाही आहे. मी ना असं म्हटलं बा, आणि सोबत निघालो. तो हे त्यानं गाडी दामटली आणि माझ्यासमोर लगे गाडी, हां मी मागच. माय तो लग्नही राहिलो बा, हां लग्नाच्या जागी लग्न राहिलो असतं आणि हॉस्पिटलमध्येच पोचलो असतो मग मी नाही. <laughs> अरे हो, कधीचं काढलं तर मग लग्न? तुला माहीत नाही का? माहीत नाही का म्हणजे काय? आनंदी वहिनीने सांगितलं नाही का तुला? काय नाही सांगितलं का आनंदी वहिनीनं? लग्न गिग्न मोडलं का काय बा? नाही रे बा दलिद्रा, शुभ शुभ बोल ना. लग्न गिग्न काले मोडीन मी? लग्न करत आहो, कंचनसोबतच करत आहो लग्न. तर मग झालं काय? मला वाटलं तुला सांगितलं आनंदी वहिनीनं. सांगशील का? हां, का गोल गोल गोष्टच घुमवशील, सांग ना. अरे बा, मी काही असं तामझामनं काही असं लग्न नाही करत आहे, मी साधी साधी कोर्ट मॅरेज करत आहे. हो का रे बा, कोर्ट मॅरेज करत आहे का? चांगलं आहे मग. तसंही बा लग्नाचं लय तामझाम असते रे बा, लय तामझाम असते. पैसा जाते अलग, माणूस थकून जाते ते अलग, पैशाचं सोड, माणूस थकते अलग, पैसा जाते अलग. मी पस्तावू राहिलं सालं, मी ना बी कोर्ट मॅरेजेस करायला पाहिजे होती. मा मनात होतं कोर्ट मॅरेज, पण मा आईनं नसतं ऐकलं ना, आईनं नसतं ऐकलं. चांगलं आहे कोर्ट मॅरेज करू राहिला तर. आपल्या गावात पहिला पोरगा आहे तू कोर्ट मॅरेज करणार आहे. पहिला पोरगा आहे म्हटलं तू. हो, आपल्या गावात पहिला पोरगा मी कोर्ट मॅरेजवाला नाही. मग नाही तर काय बा. मी ना विचार केला, म्या म्हटलं कंचन आणि मी आम्ही जर लव्ह मॅरेज केली असती, आम्ही जर पळून गेलो असतो तर आम्ही कोर्ट मॅरेजच केली असती ना. आता घरातले सर्व राजी आहे, अरेंज मॅरेज आहे आमचीवाली, सर्व तयार आहे, तरी बी मग कोर्ट मॅरेज करायला काय हर्ज आहे? हां, तेही चांगलंच आहे. म्हणून मी म्हटलं कोर्ट मॅरेजच करू आणि लागन तर गावातल्या लोकांसाठी चांगलं मोठं एक रिसेप्शन देऊन देईन कोर्ट मॅरेज झाल्यावर, नाही का? हो, तेही बरोबर आहे तुझ्या. आणि काय करू राहिला आता? तू बिझी होता का? नाही रे, आता झाला लंच टाईम झाला, आता घरी जातो म्हटलं जेवायला. अरे घरी काय चाललं मग आता? आता मी बी आहो, तू बी आहे, हां लय दिवस झाले आपली भेटी नाही झाली. चाल ना एखाद्या रेस्टॉरंटमध्ये, तिथंच खाऊ. पण आनंदीला मी म्हटलं होतं ना मी घरी जेवायला येणार म्हणून, ते वाट पाहत असेल ना? नाही, थांब मग तिला एक फोन करून देतो. बापा, वहिनीला एवढा भीतं का लगे तू, एवढा भीतं का? अरे भ्याचं नाही, पण ते वाट पाहत असेल नाही. हो भेतं तू वहिनीला आहे ना. आता तू बी लग्न होऊ राहिलं ना, हं? मग मग तुला समजीन माझी हालत कशी हालत आहे तर माईवाली, मग समजीन तुला. आता तुझे बी लग्न होणार आहे ना, किती दिवस आजत पंछीसारखा उडशील, आता तू एक पिंजऱ्यात काही दोषीन ना, थांब ना. माझ्यासारखी हालत तू बी होईन, मग तुला माहीत पडेन मी भेट होतो का काय तर. राहू दे राहू दे, शिल्लकच्या गोष्टी नको करू, जायच्या ते पाहून घेऊ. चल एखाद्या मस्त रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करू. चल मग, माझं एक फेवरेट रेस्टॉरंट आहे, तिथं मस्त जेवण भेटते, चल तिथं जाऊन जेवण करू. चल.
नाही तर विजयला पाहतो ना पहिले आणि मग जाऊ जेवायला. चाल ना, पहिले जेवण करून येऊ, मग विजयला भेटणं जायचा. काय रे, मी काय म्हणून राहिलो होतो, कोर्ट मॅरेजसाठी रजिस्ट्रेशन केलं का मग तुला? हो हो, केलं ना, रजिस्ट्रेशन केलं. हां, केलं ना रजिस्ट्रेशन. मग आता ते बोलवतील, मग तेव्हा चालले जासान सर्टिफिकेट घ्यायला नाही? हो हो, चल मग जेवायला. हां, चाल चाल. बापा रे, हा अक्षा कुठे गेला रे बाप्पा? लय लागलं रे बाप्पा, स्पीडनं गाडी चालवली आणि काय माझ्या जीवाला दुखापत झाली बाप्पा. आता कधी एवढ्या स्पीडमध्ये गाडी नाही चालवीन, कधीच नाही चालवीन. आता हा अक्षय कुठे गेला? लय दुखू राहिलं बाप्पा. काय स्पीडमध्ये गाडी चालवणं लय भारी पडलं रे बुवा, मला लय भारी पडलं. पा मित्रांनो, मी ना स्पीडमध्ये गाडी चालवली हां, आणि पा आता मला कशी दुखापत झाली. तुम्ही हिशोबशीर राहत जा बाप्पा, चांगल्यानं गाडी चालवत जा. हां, एकदम स्पीडमध्ये नका चालत जाऊ, हिशोबशीर गाडी चालवत जा बाप्पा. हां, मजाच्या चक्करमध्ये सजा भेटून जाते बरं. हां, बरोबर गाडी चालवत जा बाप्पा, जास्त स्पीडमध्ये नका चालत जाऊ. हां, व्यवस्थितशीर चालवत जा. एकदम मस्ती आल्यावानी मी ना गाडी चालवली आणि मला पा कशी दुखापत झाली. माझ्यासारखी दुखापत होऊ नका देऊ. हां, हिशोबशीर गाडी चालवत जा बाप्पा. अरे बापा रे, अक्षा दिसला का तुम्हाला? कुठं गेला तर?
बापा, तुम्ही इकडे काय घुमू राहिले? हां, तुमच्या बेडवरून तुम्ही इकडे काय घुमू राहिले? चला जा तुमच्या बेडवर.
बाप्पा मॅडम, माझ्यासोबत माझा मित्र होता, तो दिसला का तुम्हाला कुठं? दिसला का?
हो, तुमच्यासोबतचे जे मित्र होते ना, ते जेवण करायला गेलेले आहे, ते मला सांगून गेलेले आहे. तुम्ही जा तुमच्या बेडवर.
तुम्हाला सांगून गेला का? मला वाटलं मला सोडूनच गेला का बाप्पा एकट्याला दवाखान्यात नाही.
नाही नाही, ते जेवण करायला गेलेले आहे, तुम्ही जा तुमच्या बेडवर.
बरं बरं मॅडम, ठीक आहे.
स्टाईल मारायच्या चक्करमध्ये स्पीडमध्ये गाडी चालवायचा किती शौक आहे. हां, स्टाईल मारता मारता झाली ना दुखापत. काय एवढी स्टाईल मारा लागते बाप्पा? हां, हिशोबशीर गाडी नाही चालवा. जा लवकर तुमच्या बेडवर. हां.
हो हो मॅडम, ठीक आहे ठीक आहे.
चल माय बाई, जातो वच्छला बाईच्या इथं, काम होतं मला थोडंसं तिच्यासोबत.
आत्या.
काय बाई प्रियंका?
तुम्ही कुठं चालल्या का?
हो बाई, वच्छलाबाईच्या इथं काम होतं थोडंसं मला, वच्छलाबाईसोबत तर चालली होती. काही काम आहे का तुला?
हो, काम होतं मला.
काय काम होतं?
आत्या, मी काय म्हणत होती, माझ्या टिकल्याचं पाकिट संपलं, माझ्यासाठी घेऊन येसान का कटलरीतून एक टिकल्याचं पाकिट?
बरं बरं, मी वच्छलाबाईची इथं चालली, तिकून येता येतात असं टिकल्याचं पाकिट घेऊन येईन. अजून काही घेऊन येत आहे का?
नाही नाही, टिकल्याचं पाकिटच संपलेलं आहे, तेच घेऊन येसान. तुम्हाला माहीत आहे ना मी कोणत्या नंबरची लावतो तर? हां, छोटीशी बारीकवाली.
हो हो, माहीत आहे मला, ते बारीकवाल्या लावतं माहीत आहे, त्या घेऊन येईन मी. विवांश झोपलेलाच आहे का अजून?
हो आत्या, तो झोपलेलाच आहे.
बरं, उठला असतात त्याला घेऊन गेलीस ती मी सोबत. झोपेला आहे ना, झोपू दे झोपू दे, मोठ्या मुश्किलनं झोपते माहीत हो, झोपला, झोपू दे आता त्याला.
बरं ठीक आहे आता, मग घेऊन येता ना माझ्यासाठी?
हो हो, टिकल्याच पाकिट आणतो मी. चल जातो मग, सटकन पटकन जातो, सटकन पटकन येतो.
बरं आत्या, मी थोडंसं माझे भांडे गिंडे घासाचे बाकी आहे जेवणाचे, ते भांडे गिंडे घासून घेतो.
पाहिजे नाही तर भांड्याच्या आवाजानं उठीन बरं तो, नाही तर राहू दे. मी आली की तो उठला की मी त्याला वागवन आणि मग तू भांडे घासून घेशील, नाही तर भांड्याच्या आवाजानं उठून गिटून जाईन माहिती तो.
नाही आता, आराम आरामान घासतो ना, वजे वजे घासून घेतो, होऊन जातात घासणं. राहिले तर राहूनच जातात, भांडे पडत असले गमत नाही घरात.
बरं पाय, घासणं होत असेल तर घास, नाही तर मग राहू दे.
बरं ठीक ठीक आहे ना त्या.
चल माय बाई, मी जातो वच्छलाच्या घरी.
हो शांताबाई, कुठं चालली व? आता मी हे आली का टायमावर? कुठं नाही वा, वच्छलाबाईची इथं चालली होती. आता माय बाई, काय काम आहे तिच्यासोबत तुला? काही नाही, बचत गटाच्या बाऱ्यात विचारायचं होतं. असं असं, मी आली होती बहिणा ताई तर बसाले, आता तू म्हणतो वच्छलाबाईची इथं चालली. चाल ना तू बी माझ्यासोबत. हां, आलीस तर आता चाल ना. नाही नाही माय, मी नाही येत. तुला माहीत आहे ना तिच्यासोबत नाही पटत नाही म्हणून मी नाही येत. चाल ना आता माझ्यासोबत. तुझ्यासोबत काय, मी तुझ्यासोबत कशीच नाही येत. हां, मा बदमाश बाई आहे, कशी बोलते ते. हां हां, मी नाही येत बाप्पा. पाय हो माय, मी चालली आणि तू आली आता. हां, आता बस नाही होत तू. मी काय म्हणतो, तू संध्याकाळी ये. संध्याकाळी कमला, सुशीला, गीता तिघी बी माझ्या घरी येणार आहे बसायला, चहा पाणी प्यायले, तर तू बी येऊन जाय म्हटलं मग त्याच्यासोबत संध्याकाळी थोडं 4-5 वाजता. बरं बाई, मी संध्याकाळी येतो, पण मी नाही येत बाई त्या वच्छला बाईच्या घरी. बरं, मला जात आहे बाई ना, अर्जंट काम आहे, नाही तर गेली नसती व. नाही नाही शांताबाई, तू एक काम करून घे ना तू. हां, मी येतो ना संध्याकाळी त्या घरी मग. बरं ठीक आहे, जातो मग मी तिच्या घरी. हां, हो हो, जाय जाय. बरं ठीक आहे, आता तुम्ही मला नाही जायचं म्हणत आहे ना, मी नाही जात, या दोघीला जाऊ द्या.
नाही नाही ताई, हां तुम्हीच काहून एकट्या नाही असाल? नाही नाही, आम्ही दोघी नाही जाऊ मग. हां, आम्ही नाही जात.
ऐका तुम्ही मायवालं ऐका, मनानं काही करू नका. मला माहीत आहे आत्याचा स्वभाव, आता काही झालं ना तर आपल्या तिघेसोबत जाऊ देणार नाही, म्हणून राहू द्या. हां, माझ्यानं तुम्ही कॅन्सल नका करू तुमचं जाणं, तुम्ही जा. पण ताई बाई माय काय, मला लग्नाला झाले 7 वर्ष. आज 7 वर्षात कोणी मला आंब्याच्या रसाला नेलं नाही, आणि आता आता काय, आताही नाही नेलं तर मला काही फरक नाही पडत. पण मोहिनीचं आणि तुया हां नवीन नवीन लग्न आहे, मोहिनीचे बाबा काही येणार नाही मोहिनीला घेऊन झाले, तर तुझे बाबा येत आहे, तुझे बाबा नेतो म्हणते, तर तिला घेऊन जाय आणि तू बी जाय, तुम्ही दोघीजणी चालल्या जा, मी नाही येत. मी घराचं ध्यान ठेवायला पाहिजे ना, बरोबर आहे आत्याचं, कोण ना कोणी पाहिजे ना घरचं ध्यान द्यायला. तिन्ही सोना चालल्या जातील तर घर कोण सांभाळील? तर मी थांबतो घरी, तुम्ही चालल्या जा. पण ताई, तुमची एकटीचीच जिम्मेदारी आहे का घर सांभाळणं? घरी कोण दुसरं आहे नाही का सांभाळायला? आता शिल्लक काही बोलू नको. हां, मग गोष्टीनं गोष्ट वाढते, भांडणानं भांडणं वाढते. आताला राग आलेला आहे, राहू दे, मी नाही येत. हां, तुम्ही दोघी जा, जा तुम्ही दोघी जणी, माझ्यानं तुमचं जाणं कॅन्सल नका करू तुम्ही. माया काय बाई, हां या 7 वर्षात कोणी मला घ्यायला नाही आलं आंब्याच्या रसाले, मायबाप नाही तर कोण येईन घ्यायले? हां, 7 वर्षात कोणी नाही आलं, आता काय, आता नाही नेलं कोणी नाही आलं तर मला काही वाटत नाही, मला आदत झालेली आहे. हां, तुम्ही जा पण.
पण ताई तुम्हालाही जा वाटत असेल ना?
हो ताई, तुम्हाला जा वाटते ना, हां, आपल्या मायबापाच्या घरी 2 दिवस आराम करा वाटते, मायबापाच्या तिथं आराम करणं होते. तुम्ही कधी कुठं गेल्या नाही, काही नाही. हां, चला ना आता आमच्यासोबत, आम्ही दोघी चाललो, तुम्ही बी चला ना.
असं वाटते मायबापाच्या इथं जाव, 2 दिवस राव. हां चला ना तुम्ही बी.
नाही नाही, तुम्ही जा, ते सुख माझ्या नशिबात नाही आहे, तुम्ही जा. माझ्यानं तुमचं जाणं तुम्ही कॅन्सल नका करू, माझ्या नशिबात ते सुख नाही आहे, पण आनंदी तुझ्या नशिबात ते सुख आहे. हां मोहिनी, तुझ्या नशिबात ते सुख आहे, तुम्ही ते सुख घ्या, मायबापाची इथं जा. माझ्या नशिबात नाही आहे, मग मला माझ्या नशिबाशी काही आहे बी नाही म्हणा असं की माझ्या नशिबात देवानंच काऊन लिहिलं. हां, मला काही काही नाही वाटत, मला आता आदत झालेली आहे. काय कोणावर रुसून फायदा, मायबापच नाही आहे तर काय, हां काही म्हणू नाही शकत नाही. जा तुम्ही जा, मी ना माझ्या नशिबाशी समझोता करून घेतलेला आहे, तुम्ही जा.
पण ताई अशा काऊन बोलू राहिल्या तुम्ही? चला ना तुम्ही, बाबा येत आहे ना, तुमचे बी बाबा आहे ना ते, चला ना तुम्ही माझ्यासोबत चला ना.
हो ना ताई, चला ना.
आपा तुम्ही जास्त जिद नका करू हां, जास्त जिद नका करू, नाही तर मी तुमच्यासोबत बोलणार नाही. तुम्हाला माझी शपथ आहे, चालल्या जा तुम्ही, मा विचार नका करू.
पण ताई.
झाल्या का गोष्टी, झाल्या का? आहे ना कशा खुसूर खुसूर करू राहिल्या. हं, जसं लय जीव आहे एकामेकीत नाही, खूप प्रेम करतात एकमेकीवर, तशा बहिणीच आहेत लगे तिघीजणी एकामेकीच्या. माहीत आहे आम्हाला, माहीत आहे. हां, जावा जेठाण्या किती बहिणीसारखे असतात माहीत आहे आम्हाला बी. ऐका ना माया, ऐका ना, जाऊ द्या वा, तुम्ही दोघी बी जाऊ नका मग, राहू द्या, तुम्हाला दुःख राहिलं ना, तुम्ही दोघी राहू द्या. नाही नाही आता असं नका करू, मायच्यान तैले कायला थांबवता तुम्ही? हां, तैले नका थांबू, हां तैले जाऊ द्या, बिचारायले तैले जाऊ द्या. मी नाही जात ना, नाही जात मी, मायच्यानं तैचं थांबू नका जाणं, तैले जाऊ द्या. आता हात जोड तुम्ही, तुम्हाला जाऊ द्या तैले. माझ्यासोबत जसं केलं तुम्ही ना इतक्या वर्षापासून, त्याच्यासोबत नका करू. आता माय बाई व, काय केलं होतं सोबत? अत्याचार केला का तावर मी? हां, काही बोलू राहिली का? काय केलं मी तुले? हां, तुले जे साडी म्हटली ते साडी भेटली, जे खायला पाहिजे ते खायला दिलं. हां, तुले कोण्या गोष्टीची रोकटोक नाही आहे, जे तुले मनात नाही आलं ते बनवून खाय, जे साडी पाहिजे ते घे, जसं राहायचं आहे जसं वागायचं आहे तसं वाग. हां, अजून काय पाहिजे तुले? काय पाहिजे? बिना मायबापाची पोरगी मीनं तुले मा घरात सून बनवून आणलं. हां, तुले ऐशो आराम दिला, तुले सर्व सुख दिलं. हां, सगळ्या सुख सुविधा सर्व आहे, आणि तरी म्हणता माझ्यासोबत जसं केलं तसं याच्यासोबत करू नका. हां, कशी कशी राहतो मी, लय खराब राहतो का याच्यासोबत? हां, काय बोलू राहील तू, मानव बदनाम करता का? नाही नाही आता तशी नाही म्हणून राहिली मी, तशाला चांगले आहे तुम्ही, चांगले आहे तुम्ही ना, सगळी सुखसुविधा दिलं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एका अनाथ पोरीला तुम्ही अपनवलं, तेच खूप मोठी गोष्ट आहे. हां, लय चांगलं नशीब आहे मायवालं. हां, तुम्ही ना मला अपनवलं, पण मी बी पागला. हां, मी पागला, ज्या गोष्टीची अपेक्षा ठेवायला नाही पाहिजे त्या गोष्टीची अपेक्षा ठेवली मी ना. मी बी खूप पागला, मी आईच्या गोष्टीतून गेली होती. हां, मला माहीत आहे मला माहेर नाही आहे, माहेरचं सुख नाही आहे मला. हां, मला माहेरच नाही आहे, तर मी कशाला कोण्या गोष्टीची अपेक्षा ठेवू? हां, मी पागल झाली होती, आईच्या गोष्टीत आली होती, मी बोलून गेली होती की मला माहेरच नाही आहे म्हणून, फक्त सासरवाडी आहे आणि तिथंच राहणं आहे. माफ करून द्या आता, मी ना जास्त स्वप्न पाहिलं, हां, जास्त खुश होऊन गेली होती मी, मला वाटलं मी माहेरी जाईन, 2 दिवस राहीन. आता मला माफ करून द्या. माहेरचं सुख कसं असते हे मी ना पाहिलंच नव्हतं. हां, तर मला लालच येऊन गेला होता की मी बी माहेरचं सुख पाहिन म्हणून. आता मला माफ करून द्या, मला माहीत नव्हतं की मला हे स्वप्न पाहायचा बी अधिकार नाही आहे, माफ करून द्या मला. ताई पाना पाना, ताई कशा रडू राहिल्या, ताईला अशा हालतमध्ये सोडून जायचं नाही मन नाही होत आहे.
नाही पण म्हणणं नाही होत आहे. आता किती निकटूर आहे, किती निकटूर स्वभावाची आहे.
आता मला माफ करून द्या, पण यायला जाऊ द्या, आता यायला जाऊ द्या. माझीच गलती आहे, माझीच गलती आहे. ज्या ज्या गोष्टीचा मला अधिकार नाही, मला माहेर नाही आहे, हां, तर त्या गोष्टीचं मी स्वप्न पाहिलं, मग मनामध्ये बी येऊन गेलं की चला मी पण माहेरी जाईन, 2 दिवस राहीन, माहेरचं 2 दिवसाचं सुख पाहिन. पण मी बोलली होती मला त्या गोष्टीचा अधिकार नाही आहे, माफ करून द्या आता मला. आता नाही बाई, आता इमोशनल ब्लॅकमेल करू राहिली वाटते बाईले, बाई ऐकते वाटते, पिघलते वाटते आता. पण बाई अशी म्हणत नाही आहे ती सासू की जाऊ नको का काही का काही, तुला जाऊ दिलं असतं असं काही नाही आहे. हां, बाईच्या मनात तसं काही नाही आहे, पण कसं बाईची तब्येत नाही चांगली, चांगली नाही आहे बाईची तब्येत म्हणून, नाही तर त्या सासून तुला जाऊ दिलं असतं, तशी लय चांगल्या स्वभावाची आहे तुझी सासू, नाही का बाई? हो हो, बरोबर बोलले तुम्ही. आता मला माफ करून द्या, आता मी अशी गलती कधीच नाही करीन, कधीच असं स्वप्न नाही पाहिन की मी माहेरी जाईन, 2 दिवस राहीन, मी कधीच असं स्वप्न नाही पाहिन. हां, मला अधिकारच नाही आहे ते स्वप्न पाहायचा, कारण की मला माहेरच नाही आहे, तर मी कुठं जाणार, काय करणार? आता मला माफ करून द्या, आता मी कधी जायची गोष्ट नाही करीन, कधी नाही करीन.
ताई असं नका बोलू ना, असं नका म्हणू ना ताई. ताई या दोघीचे मोठे जीव जाऊ राहिले, हं? यायला मोठं खराब वाटू राहिलं, ते नाही चालली ते रडू राहिली तर जशी हिची या दोघीची सगळीच बहीण आहे. पाय ना कसं तोंड केलं दोघींना. अन मग पा मग आता या दोघी नाही जात म्हणते तर मग राहू द्या, तिघी राहू द्या जायचं मग काय. आता नाही बाई या दोघी पाय ना कशाला पाडू राहिल्या, हं? ते रडू राहिले तर या बी रडू राहिल्या लगे. पाय ना माय कशाला पाडू राहिल्या दोघी जणी. ताई असं नका म्हणू ना, याय जाई जाणं कॅन्सल करावं लागते वाटते दोघीचं. बाई हां जाऊ दिलं असतं तुले बी, असं काही नाही आहे, पण तुझ्या सासूची तब्येत खराब आहे ना बाई ना, दोन दोन सलाईना लागल्या ना त्या सासूले. हां तुमचं तर बरं मन हुरायला माय बाई, हां घुमायला जायचं, हां लगे आपल्या सासूची तब्येत खराब आहे आणि तुम्हाला घुमाय फिरायला जायचं आहे लगे.
मामी आमच्या घरची गोष्ट आहे, तुम्ही काही शिल्लक बोलू नका म्हणतात नाही. हां आम्ही काही घुम्या फिरायला नाही चाललो, आम्ही आमच्या माहेरी चाललो होतो आंब्याच्या रसाले. हां सगळेच जात असतात.
हो सारे जात असतात. हां सासूची एवढी तब्येत खराब असून जात असतात वाटते. कोणी ना कोणी पाहिजे नाही का त्याची सेवा करायला? हां तुमचं कर्तव्य नाही आहे का? हां सेवा करणं आपल्या सासूची कर्तव्य नाही आहे का? हो कंकुलाबाई, हां सुनीनं काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हां ते तुम्ही सांगू नका. हां त्या तिघीले ते सर्व माहीत आहे, त्या तिघीले चांगले आहे, त्याला माहीत आहे. हां सुनीचं काय कर्तव्य आहे आणि काय कर्तव्य नाही आहे ते तुम्ही तर काही सांगू नका. तुम्ही कशा होत्या ना ते आम्हाला सर्व माहीत आहे. हां आम्हाला तुमचा इतिहास काही सांगायला लावू नका तुम्ही. हां तुमचा इतिहास दफन नाही झाला, आमच्या मनामध्ये अजून बी आहे, आम्हाला माहीत आहे. हां तुमचा इतिहास पुरा माहीत आहे आम्हाला, तुम्ही कशा सून होत्या काय होत्या हा सर्व माहीत आहे. आताही तुम्ही कशा आहेत ते सर्व माहीत आहे. हां ते तर तुम्ही त्याला काही सांगूच नका सुनीचे काय कर्तव्य असतात आणि काय नसतात तर. आत्ता माय बाई हे कुठून आली? वच्छला बाई काय झालं, काऊन रडवल्या सुना, काय झालं? काही नाही झालं व शांताबाई, माझी तब्येत नाही चांगली, मला लागला बेना दोन साल ना. आनंदीच्या बाबाचा फोन आला, आनंदीचे बाबा म्हणे तुम्हाला आणि आनंदीला घेऊन जातो म्हणे आंब्याच्या रसाले. मी म्हटलं बाप्पा मी तर काही येत नाही. मग काय माहीत आनंदी संग बोलणं झालं असेल तर मग आनंदीला म्हटलं की बा विशाखाला घेऊन जातो म्हणे आणि मोहिनीचे बाबा तर काही येणार नाही मोहिनीला घ्यायला, तू मोहिनीला घेऊन जातो म्हणे. तर या तिघीच्या तिघी आनंदीच्या बाबासोबत आंब्याच्या रसाला चालल्या होत्या. तर मग काय चांगलीच गोष्ट आहे ना, विशाखा तर कधीच गेली नाही बिचारी. हा चांगली गोष्ट आहे ना. पण माझी तब्येत खराब आहे ना, तिघीच्या तिघी जातीन तर घरात नाही एखादी सून नाही लागन का? माझी सेवा कोण करेन मग? हां तिघीच्या तिघी चालल्या का लगे? पण बाई विशाखा कधी गेली नाही हां बाहेर, थोडी बाहेर जाईन. हां तिनं बी पाहिले पाहिजे ना माहेर कसं असते तर तेही पाहिन, 2 दिवस राहून माहेरी कसं वाटते तर. हां मग काय झालं तेही चालली तर. मग मी ना काय म्हटलं विशाखाला जाऊ दे मोहिनी तू राहून जाय. पण विशाखा म्हणते की नाही नाही मोहिनीला जाऊ द्या म्हणते. हां तिचं पहिला आंब्याचा रस आहे म्हणते, तिला जाऊ द्या म्हणते माहेरी. मला काय म्हणते माझ्या लग्नाला 7 वर्ष झाले म्हणते. बस एवढीच गोष्ट आहे ना. तुमचं काय प्रॉब्लेम आहे की तुमची सेवा करायला कोणी पाहिजे, तुमची तब्येत खराब आहे म्हणून आहे ना? हो हो तेच म्हणणं आहे माझं. बरं बरं सेवाच करायला लागते ना तुमची, सेवाच करायचा प्रश्न आहे ना. जाऊ द्या तिघीला जाऊ द्या, तुमची सेवा करायला मी थांबतो तुमच्या घरी. हां तुमची सेवा मी करतो, पण या तिघीला जाऊ द्या, रोखू नका बिचारायला, लेकबाई आहेत त्या, त्याला रोखू नका. त्याची इच्छा आहे जायची माहेरी तर जाऊ द्या, तिघीला जाऊ द्या. आनंदीचे बाबा तयार आहे ना, तिघीले घेऊन झाले. हां त्याच्या पोरीसारख्या आहे म्हणते ना त्या, ते घेऊन चालले तर त्याला घेऊन जाऊ द्या. आणि तुमची सेवाच करायचा प्रश्न आहे ना, तुम्हाला सेवाच पाहिजे ना, मी करतो तुमची सेवा. हां शांताबाई तुमची सेवा करीन. अई माय बाई हे तर बाजीच पलटली. विशाखा तू तयारी कर, हां उद्या आनंदीच्या बाबासोबत जा तुम्ही. हां जा. मोहिनी आनंदी तुम्ही दोघीजणी तयारी करा. चला उद्या तुमचे बाबा आले तर तुम्ही चालले जा माहेरी आणि वच्छलाबाईची सेवा मी करीन, मी करतो सेवा. काय पाहिजे? हां पलंगावर ताटच पाहिजे ना वच्छलाबाई तुम्हाला? स्वयंपाक करून सर्व करून तुमच्या पलंगावर ताट देतो मी तुम्हाला, तुमची सेवा मी करतो. काही नसते होत, कोणाची सेवा केली तर पुण्यच भेटत असते. हां मी सेवा करायला तयार आहे तुमची.
आई, मी आली. आता नाही बाई, काय झालं इथं? विशाखा वहिनी काऊन रडत आहे? काय झालं आई, काय झालं? आली का हो बाई? कधी आली? काकू, मी तर सध्याच आली, पण काय झालं इथं? क क विशाखा वहिनी काऊन रडत आहे? काय झालं का घरी? आई नसतं बोलवलं होतं मला फोन करून. आई म्हणे लय भेटा वाटत आहे म्हणे तुले, लय आठवण येत आहे म्हणे, माझी तब्येत नाही म्हणे चांगली, तर मला भेटायला ये म्हणे. तर मी आली आईला भेटायला. काय झालं तर? काऊन सगळेजण असे सिरियसली उभे आहे? काय झालं? विशाखा वहिनी बी रडत आहे, या दोघीजणी बी अशा रडकुंडी तोंड करून इथं उभ्या आहे. झालं काय? अहो बाई, काही नाही. आनंदीच्या बाबाचा फोन आला होता, तर आनंदीचे बाबा म्हणे, तर म्हणे तुमच्या तिघीले घेऊन जातो म्हणे आंब्याच्या रसाले म्हणे. हां, तर आई नाही म्हणत. आई म्हणते माझी तब्येत खराब आहे, तर मग सेवा करायला कोणी पाहिजे म्हणते. तर मग मी ना म्हटलं, बापा या तिघीला जाऊ द्या, कायले रोखता, तिचंही कायले मन तोडता विशाखाचं? हां, पहिलेच तर तिले बिचारीले मायबाप नाही आहे. हां, अनाथ पोरगी आहे बिना मायबापाची. तर आता तिचे बाबा म्हणत आहे की घेऊन जातो, तर घेऊन जाऊ द्या म्हटलं तिले बी. तिले काय तिले थांबवता? सेवाच करायचा विषय आहे ना, सेवा मी करतो म्हटलं बाई तुमची, जाऊ द्या म्हटलं. अरे एवढीशी गोष्ट? हां, आईची सेवाच करायचा आहे प्रश्न आहे ना, मी आलीच ना आता. आई तू सेवा मी करतो, जाऊ द्या तिघीले. हां, त्याच्या माहेरी जाऊ दे. जशी मला आशा आहे माझ्या माहेरी याची, मा आईले भेटायची, मा बाबाले भेटायची, मा भावाईले भेटायची, तशी त्याची बी आशा आहे, त्याला जा वाटते 2 दिवस माहेरी. जशी मी तुझी पोरगी आहो, तुले जशी मला भेटायची इच्छा होते, मी इथं आली पाहिजे, 2 दिवस राहिली पाहिजे, 2 दिवस सुख घेतलं पाहिजे असं तुला वाटते, तशा तर तुझ्या सुना बी कोणाच्या ना कोणाच्या पोरी आहेत. हां, त्याला माहेरी जा वाटते, 2 दिवस सुख घ्या वाटते. हां, जाऊ दे ना त्याले. आणि राहिली तू सेवा करायचा प्रश्न, तर मी आहो. हां, आपली रोहिणी आहे, आम्ही दोघी आणू तुझ्या पोरी, आम्ही करतो तुझी सेवा, जाऊ दे त्याले. हो आई, जाऊ दे वहिनीले, आम्ही करतो तुझी सेवा. दोन दोन पोरी आहे ना तुले, हां, जाऊ दे त्या तिघीले. हां, तैले माहेरी जा वाटते. माय बाई, आली का होय छबरी? आई जाऊ दे त्या दोघीले, आम्ही आहो ना, आम्ही करतो तुझी सेवा. हो बाई, हां, जाऊ द्या ताईले, मी बी आहो ना, मी करतो तुमची सेवा. आता माय बाई का सेवा सेवा लावून ठेवलं होय ना. शांता काकू, तुम्ही काले करसान सेवा? मी तर म्हणतो तुम्ही इथं थांबा, मामी आहे ना, मामीची सेवा नव्हती केली का आम्ही ना? मामीची तब्येत खराब होती तर. हां, आता मामीची बारी आहे सेवा करायची. काऊन मामी करसान नाही काहीची मदत? हां, तुमची त्याला सेवा केली होती आईनं, तुमचा पाय तुटला होता तेव्हा, आता तुमची बारी, करसान ना? वहिनीला जाऊ द्या माहेरी त्याच्या, आपण आहो ना, आपण सांभाळून घेऊ पुरं घर, ठीक आहे ना? आता माय बाई पुरी बाजीच पलटली, या तर मला फसू राहिल्या आता. कंकुला इथून लवकर 9 2 11 हो, नाही तर तुला अजून फसवती नाही. अरे बापा रे, अरे बापा रे, काय झालं मामी आता? ओ काही नाही, माझ्या पोटले जोरान दुखू राहिलं. अरे बापरे, जा तुम्ही, जा तुम्ही, 5 मिनिटात येतो, तुम्ही गोष्टी करा. ओ my ओ, लय पोट दुखू राहिलं. आई आई वहिनीला जाऊ दे त्याच्या माहेरी. हां, तुला कशी आशा आहे, तुझी पोरगी आली पाहिजे घरी, राहिली पाहिजे, 2 दिवस सुख घेतलं पाहिजे. हां, आणि बाईले बी कशी आशा आहे माहेरी जायची, तशी या तिघीले बी आशा आहे आपल्या माहेरी जायची, 2 दिवस सुख घ्यायची, आराम करायची. हां, तैले नको रोकू, तैले जाऊ दे त्याच्या माहेरी. आणि पाय आता तुला समजलं ना कोण आपला आहे आणि कोण पराय आहे. तर आता सेवा करायची गोष्ट आली, हां, तर मामी पाय कशी पाहून गेली, पाय कशी पाहून गेली मामी. जाऊ दे, तुला तर काही समजीनच नाही हे गोष्ट, तुझ्या दिमागाच्या बाहेर जाईन, पण वहिनीले नको रोकू, वहिनीले जाऊ दे. हां, जाऊ दे, जाऊ दे तैले.
हो आई, हां जाऊ दे या तिघींले जाऊ दे. मी याव ना, मी याव, रोहिणी आहे, आम्ही आम्ही करतो तुझी सेवा. हां, तुला काय पाहिजे काय नाही तुझे सर्व ध्यान ठेवतो आम्ही, तू चिंता नको करू. बरं बाई, आता तुम्ही सर्वात जणी म्हणून राहिला तर जाऊ द्या मग आता या दोघीले. विशाखा, मोहिनी, आनंदी, करा तुम्ही बॅगा भरा तुमच्या. उद्या आनंदीचे बाबा येतील तर आनंदीच्या बाबासोबत जा मग. खरं का आत्या? हं? खरं? Thank you आत्या, thank you. Shanta काकू, सोनूबाई, तुमचं पण खूप खूप धन्यवाद. हां, आता मी पण जाईन माय माहेरी, मी बी पाहिन माहेर कसं असते, माहेरचं सुख कसं असते तर. वहिनी, आता काय रडू राहिला तुम्ही? हां, खुश होऊन जाता. अरे मी तर बोललीच होती. रोहिणी, तुमचे पण खूप खूप धन्यवाद. देव तुमच्यासारख्या नंदा सर्वायले द्याव, सरायले द्याव तुमच्यासारख्या नंदा. अ बाई, सरायचे धन्यवाद करू राहिली माय तर धन्यवाद कर माय, मी तुला परमिशन दिली जासाठी. <laughs> बाई, तुझ्या सासूचे बी धन्यवाद करू माय.
आता तुमचे तर आम्ही तिघी धन्यवाद करतो, तुम्ही ना आम्हाला जायची परमिशन दिली, धन्यवाद.
<laughs>
<laughs>